कोणती रेसिपी?
घरी केलेलं मलई पनीर म्हशीच्या दुधाचं.
अरे वा.
5 मिनिटं झाली, आदित्यनी दूध तापत ठेवलंय. दूध खूप जास्त तापवायचं नाही, नाहीतर पनीर चिवट होईल.
कडेनी बुडबुडे यायला लागले की त्याच्यात मीठ घालू आणि लिंबू पिळू. यायला लागले बघा बुडबुडे. मीठ, लिंबू. हे बघा, दूध असं फाटल्यासारखं दिसायला लागलं. या दूध फाटायच्या प्रोसेसमध्ये घाई करायची नाही बरं का. 5 मिनिटं व्यवस्थित बॉईल करत राहायचं. बघा कसं छान वेगळं व्हायला लागलं बघा पनीर. पनीर आता झालेलं आहे, गॅस आपण बंद करू.
पनीर तयार झालंय. त्याचं टेम्परेचर खाली आणण्यासाठी त्याच्यात गार पाणी घालायचं. कापडाच्या पिशवीत पनीर गाळून घेतलं.
पिशवीमध्ये आपण फिल्टर करून घेतलंय, पण आता लगेच थंड पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे ते चिवट होत नाही. शक्य तितकं पाणी काढून घेतलं, पनीर मेकरमध्ये ठेवलं आणि आता वरतून वजन ठेवूयात, म्हणजे पूर्ण पाणी त्यातनं निघून जाईल. आता 2 तासांनी पनीर कसं झालंय ते बघूया.
2 तास झाले.
वा, आकार पण मस्त आलाय एकदम.
वजन किती आहे बघूयात आणि त्यानुसार कॅलरीज किती आहेत ते पण बघूयात.
1.5 लीटर दुधापासून बनलं 174 ग्रॅम पनीर
ह्यामध्ये आहे 475 कॅलरीज.
आणि 35 ग्रॅम प्रोटीन सुद्धा. किती सॉफ्ट झालंय पनीर बघा. बाहेरचं सध्या पनीर खूप अडल्टरेटेड आहे, चिवट आहे, खरं आहे खोटं आहे काही कळतच नाहीये. अशा सोप्या पद्धतीने पनीर करून बघा आणि मस्त खा. एन्जॉय.
एन्जॉय.